नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. सर्वप्रथम News Dankaच्या तमाम प्रेक्षकांना धनत्रयोदशीच्या मनापासून शुभेच्छा. आता वळूया विषयाकडे. जगामध्ये जेव्हा जेव्हा युद्ध पेटतात, संघर्ष निर्माण होतो, भानगडी होतात, लफडी होतात, त्या सगळ्याच्या मुळाशी कुठेतरी पैसा असतो, कुठेतरी त्या त्या देशातील नैसर्गिक साधन संपत्ती असते. उगाचच याला लोकशाहीची पुनर्स्थापना किंवा राजेशाही आणि हुकुमशाहीचा विरोध अशा प्रकारची गोंडस नावे दिली जातात. पेरू हा दक्षिण अमेरिकेतील एक अत्यंत छोटासा असा देश. या देशामध्ये सध्या अराजक माजलेला आहे, आंदोलनं सुरू आहेत, लोक अक्षरशः रस्त्यावर उतरलेले आहेत. याचं नामकरण जेन झीचं आंदोलन अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात या आंदोलनाच्या मागे कुठेतरी त्या देशामध्ये ज्या खाणी आहेत, त्या देशामध्ये जी तांबे आणि चांदीची संपन्नता आहे ती असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. जगभरामध्ये सध्या चांदीचे भाव प्रचंड कडाडत आहेत. चांदीच्या खाणीतून जे उत्पादन होतं ते प्रचंड घटलेलं आहे. जगभरामध्ये औद्योगिक वापरासाठी जी चांदी लागते त्याची मागणी प्रचंड वाढलेली आहे. मागणी आणि पुरवठ्याचं गणित अशा प्रकारे कोलमडलेलं असताना जगामध्ये चांदीचा प्रचंड तुटवडा जाणवतोय. पेरू हा दक्षिण अमेरिकेतला देश आहे आणि हा देश चांदीच्या खाणीसाठी ओळखला जातो. या देशामध्ये अचानक जेव्हा आंदोलन पेटतं, लोक रस्त्यावर उतरतात, तेव्हा त्याला चांदीच्या वाढलेल्या दराच्या पार्श्वभूमीवर बघावं लागतं. जेव्हा देश छोटेसे असतात आणि त्या देशामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती अत्यंत विपुल प्रमाणामध्ये असते, तेव्हा तिथे भ्रष्टाचाराच्या कथा सुरू होतात, तिथे अनागोंदी निर्माण होते आणि त्यामुळे स्वाभाविकपणे तिथे राजकीय अस्थिरता निर्माण होते, सतत सत्तापालट होत असतो. दक्षिण अमेरिकेमध्ये पेरूची जी कथा आहे ती याच्यापेक्षा वेगळी नाही आहे. पेरूमध्ये अलीकडे सत्तापालट झाला. Dina Boluarte जे पेरूचे राष्ट्राध्यक्ष होते त्यांना सत्तेवरून हटवण्यात आलं आणि त्यांची जागा घेतली रोजी जेरी यांनी. रोजी जेरी सत्तेवर आले आणि पुन्हा एकदा भ्रष्टाचाराच्या कथा इथे सुरू झाल्या आणि त्याच्यामध्ये भर पडली त्यांच्या यौन शोषणाच्या कथांची आणि त्याच्यामुळे पेरूच्या नागरिकांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला, ते रस्त्यावर उतरले आणि आज तिथे आंदोलन सुरू आहे. हे सगळ्या जगाला दिसणारं चित्र आहे, परंतु वास्तविक चित्र हे असंच आहे की याच्या पलीकडे एखादी कथा आहे, कहाणी आहे, त्याचा शोध घेण्याची गरज आहे. पेरू हा देश तांब्याच्या खाणीसाठी ओळखला जातो, ज्या तांब्याच्या खाणीतून चांदीसुद्धा मिळत असते. पेरूचा जो एकूण जी डी पी आहे त्या जी डी पीपैकी आठ ते बारा टक्के उत्पन्न या खाणीच्या माध्यमातून सरकारला मिळतं. या बड्या खाणी विदेशी कंपन्यांना बहाल केलेल्या आहेत. इथे काही छोट्या खाणीसुद्धा आहेत ज्या स्थानिकांच्या मालकीच्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये पेरू सरकारने या छोट्या आणि अनधिकृत खाणींवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना कायदेशीर बनवण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्यांच्या विरोधात कायद्याचा बडगा उगारला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यानंतर इथे संघर्ष निर्माण झाला. हा संघर्ष स्थानिक विरुद्ध विदेशी, छोटे खाणमालक विरुद्ध मोठे खाणमालक अशा प्रकारचा संघर्ष आहे. आणि या संघर्षामध्ये सरकार विदेशी कंपन्यांच्या बाजूने झुकलेलं आहे असा स्थानिक खाणमालकांचा आक्षेप आहे. पेरूमध्ये अनेक विदेशी कंपन्या सक्रिय आहेत. याच्यामध्ये चीनच्या कंपन्या आहेत, अमेरिकेच्या कंपन्या आहेत, मेक्सिकोच्या आहेत, कॅनडाच्या आहेत, ऑस्ट्रेलियाच्या कंपन्या आहेत. चीनची पेरूमध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक आहे. सगळ्यात जास्त चीनी कंपन्या इथे कार्यरत आहेत. या कंपन्यांच्या माध्यमातून देशाला खूप मोठं उत्पन्न मिळत असतं, सरकारची श्रीमंतीसुद्धा वाढत असते आणि सरकारी नेत्यांची श्रीमंतीसुद्धा वाढत असते. या सरकारने जेव्हा पेरूमधल्या छोट्या खाणमालकांच्या विरोधात कारवाई सुरू केली तेव्हा त्यांचा असा आक्षेप होता की बड्या कंपन्यांच्या दबावाखाली ही कारवाई सुरू झालेली आहे, सरकार आम्हाला कायद्याचा धाक दाखवते आणि आम्हाला काम करण्यापासून रोखते, अशा प्रकारचा विचार या लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला आणि त्यांनी त्याचे उट्टे काढले बड्या कंपन्यांच्यावर. हडबे मायनर्स ही जी कंपनी आहे त्याची कॉन्स्टान्सिया या प्रांतामध्ये तांब्याची खूप मोठी खाण आहे. जेव्हा या खाणीतून खनिजाने भरलेले ट्रक बाहेर पडत तेव्हा ते ट्रक रस्त्यामध्ये रोखले जात आणि याच्यामध्ये हे जे छोटे खाणमालक आहेत त्यांचा हात असे. म्हणजे सामाजिक असंतोषामुळे या खाणीला जबरदस्त मोठा फटका पडला आणि या कंपनीच्या प्रवक्त्यांनी अधिकृतपणे ही बाब मान्य केलेली आहे. पेरूमध्ये जो सध्या सामाजिक संघर्ष सुरू आहे त्याला वेगवेगळे आयाम आहेत आणि त्याचा संबंध कुठेतरी पेरूमधल्या खाणींशी आहे. एक संघर्ष मी आपल्याला सांगितला, स्थानिक खाणमालक विरुद्ध विदेशी कंपन्या, आणि दुसरा जो संघर्ष आहे तो स्थानिक आदिवासी विरुद्ध विदेशी कंपन्या. पेरूमध्ये कुस्को नावाचा एक प्रांत आहे, त्या ठिकाणी ग्लेनकोर ही कंपनी खनन कर्म करते. एनटेपके ही त्यांची खाण आणि या खाणीला स्थानिक आदिवासींनी प्रचंड विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या खाणीमुळे पर्यावरणाची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हानी होते, ज्या पर्यावरणावर या आदिवासींचा हक्क आहे आणि त्यांची पूर्ण उपजीविका या पर्यावरणावर अवलंबून असते. त्यांचं पाणी, त्यांची जमीन आणि त्यांचं संपूर्ण पर्यावरण दूषित करण्याचं काम या खाणी करतायत असा त्यांचा आक्षेप आहे. आणि या आदिवासींनी मागणी केलेली आहे की या संदर्भात सरकारने या खाण मालकांच्या सोबत बोलणी करावी आणि त्या बैठकीमध्ये आम्हाला सुद्धा बोलण्याची संधी मिळावी. पेरूमध्ये जे सामाजिक आंदोलन सुरू आहे ते जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर पेरूच्या अर्थकारणावर जो विदेशी शक्तींचा प्रभाव आहे तो तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. पेरूमध्ये ज्या खाणी आहेत त्या खाणी बहुतांश विदेशी कंपन्यांच्या मालकीच्या आहेत. याच्यामध्ये चीनी कंपन्या आहेत, अमेरिकी आहेत, कॅनडाच्या कंपन्या आहेत, मेक्सिको आणि ऑस्ट्रेलियाच्या सुद्धा कंपन्या आहेत. परंतु चीन आणि अन्य देशांमध्ये जो महत्त्वाचा फरक आहे तो म्हणजे चीनने इथे पायाभूत सुविधासुद्धा विकसित केलेल्या आहेत. म्हणजे खाणीतून जे खनिज बाहेर पडेल ते चीनपर्यंत सुखरूप पोचण्यासाठी चीनने इथे मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधा निर्माण केलेल्या आहेत. चीनचं राजकारण आणि चीनचं अर्थकारण हातात हात घालून चालत असतं, याच्यामध्ये अजिबातच फरक नाही आहे. बेल्ट अँड रोड प्रोजेक्टच्या माध्यमातून चीनने जगभरातील अनेक देशांमध्ये शिरकाव केला, या देशामध्ये पायाभूत सुविधा निर्माण केल्या आणि याच्या मोबदल्यामध्ये चीनने आपल्या देशाचं जे राजकीय धोरण आहे त्या धोरणाला या देशांचा पाठिंबा घेतला.
पेरूमध्ये चीनचा बेल्ट अँड रोड प्रोजेक्ट आहे. पेरू या प्रोजेक्टचा भागीदार आहे आणि त्याच्या मोबदल्यामध्ये पेरूने चीनच्या वन चायना धोरणाला पाठिंबा दिलेला आहे. पेरूमधून जी खनिजे बाहेर काढली जातात ती चांके बंदरांच्या माध्यमातून चीनपर्यंत पोहोचवली जातात. चांके बंदर चीनच्या कॉस्को कंपनीने निर्माण केलेलं आहे आणि हे बंदर अशासाठी निर्माण केलं की दक्षिण अमेरिकेमधून जो माल चीनचा बाहेर पडेल तो थेट आशियापर्यंत गेला पाहिजे, समुद्री मार्गाने गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी या बंदराची निर्मिती चीनने केलेली आहे. जशी पेरूची चीनबरोबर भागीदारी आहे तशी अमेरिकेच्या सोबत सुद्धा आहे, परंतु या भागीदारीचं जे स्वरूप आहे ते थोडंसं वेगळं आहे. दक्षिण अमेरिकेतून मोठ्या प्रमाणामध्ये ड्रगची तस्करी चालते आणि हे जे ड्रग्ज आहेत ते दक्षिण अमेरिकेतून जगभरामध्ये पाठवले जातात. पेरूमध्ये सुद्धा ही ड्रगची तस्करी चालते आणि ही ड्रगची तस्करी रोखण्यासाठी अमेरिका आणि पेरूचं सरकार सतत वाटाघाटी करत असतं, बोलणी करत असतं, परस्परांचं सहकार्य करत असतं. अमेरिकेची सुद्धा पेरूमध्ये गुंतवणूक आहे. अनेक क्षेत्रामध्ये ही गुंतवणूक वाढते. त्याच्यामध्ये तंत्रज्ञान क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये एरोस्पेसचं क्षेत्र आहे, खाणीमध्ये तर आहेतच आहे. परंतु चीनचा जर आपण विचार केला, चीनची आणि अमेरिकेची जर आपण तुलना केली तर अमेरिकेच्या तुलनेमध्ये चीन खूपच आक्रमक आहे आणि अमेरिका चीनच्या तुलनेमध्ये खूप मागे आहे असं चित्र पेरूमध्ये तरी दिसतंय. आता वळूया पेरूची राजधानी लिमामध्ये जे जनआंदोलन सुरू आहे त्याच्याकडे. या आंदोलनाचं नामकरण सगळ्या जगाने जेनझीचं आंदोलन अशा प्रकारे केलेलं आहे. या आंदोलकांच्या नेमक्या मागण्या तरी काय आहेत? यांना देशामध्ये सत्ता परिवर्तन हवं आहे, यांना लोकशाहीचं मजबूतीकरण हवं आहे, यांना राजकीय स्थिरता हवी आहे, यांना सामाजिक स्थिरता हवी आहे, यांना लोककल्याणकारी योजना हव्या आहेत. परंतु या आंदोलकांमध्ये खाण मालकांशी संबंधित सुद्धा काही लोक आहेत ज्यांना खाणीच्या संदर्भात काही सुधारणा हव्या आहेत. सरकारने छोट्या खाणींना सरसकट अनधिकृत म्हणून घोषित केलेलं आहे. यांना अनधिकृत घोषित करण्यापेक्षा त्यांच्यावर सौम्य कायदेशीर कारवाई करायची आणि त्यांना अधिकृत बनवायचं अशी या छोट्या खाण मालकांची मागणी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारने आम्हाला मदत करावी, आम्हाला गुंतवणूक द्यावी, आमचं प्रशिक्षण करावं. आता हे जे तथाकथित अनधिकृत खाण मालक, त्यांचा आकार जरी छोटा असला, त्यांचा प्रभाव जरी छोटा असला तरी जर त्यांच्या मनामध्ये अशा प्रकारची भावना आहे की सरकार विदेशी कंपन्यांची बाजू घेते, सरकार बड्या खाण मालकांकडे झुकलेलं आहे, तर ही भावना सरकारला परवडणारी नाही आहे. कारण त्याच्यामुळे सामाजिक असंतोष निर्माण होतो आणि या असंतोषामुळे ज्या बड्या खाणी आहेत त्यासुद्धा धोक्यात आलेल्या आहेत. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे पेरूच्या एकूण जी डी पीमध्ये खाणींचं जे उत्पादन आहे त्याचा वाटा आठ ते बारा टक्के आहे आणि या आठ ते बारा टक्के उत्पादनाला धक्का पोचेल अशी कोणत्याही प्रकारची कृती पेरू सरकारला परवडणारी नाही आहे. असा विचार करणं भाग आहे की पेरूमध्ये जे सध्या आंदोलन भडकलेलं आहे त्याचा जागतिक परिस्थितीशी काही संबंध आहे का, भूराजकीय परिस्थितीशी काही संबंध आहे का? कारण जगामध्ये चांदी आणि तांब्याचा तुटवडा जाणवतोय.
चांदी आणि तांब्याचे भाव प्रचंड कडाडलेले आहेत आणि हे जे दोन्ही धातू आहेत ते औद्योगिक क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे जगातील अनेक देशांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. जगामध्ये चांदी सोन्याचा तुटवडा निर्माण झालेला असताना, या धातूंचे भाव कडाडलेले असताना जो देश या दोन्ही धातूंचा मुख्य पुरवठादार आहे अशा देशामध्ये अचानक आंदोलन भडकतं आणि ते वाऱ्यासारखं पसरतं. ही साधी सरळ बाब नाही आहे आणि म्हणूनच या आंदोलनाकडे थोडं वेगळ्या नजरेने पाहण्याची गरज आहे. जगाच्या पाठीवर जेव्हा जेव्हा लोकशाहीच्या स्थापनेसाठी किंवा सत्ता पालटासाठी चळवळी होतात, जन आंदोलन होतात, तेव्हा त्या आंदोलनाला सरळ सरळ पाहता येत नाही. त्यांचे मुखवटे जरी लोकशाहीचे असले तरी त्यांचे अंतरंग वेगळे असतात. या आंदोलनाचे जे कर्ते करविते असतात ते वेगळे असतात. आंदोलनामध्ये जे लोक रस्त्यावर उतरतात त्या केवळ कळसूत्री बाहुल्या असतात. त्यांची जी सूत्र आहे ती वेगळ्याच कुठच्या तरी सूत्रधाराच्या हाती असतात. दोन हजार दहाच्या आसपास अरब राष्ट्रांमध्ये अशाच प्रकारची एक चळवळ झालेली, अशाच प्रकारचं एक जन आंदोलन झालं होतं. त्याचं नाव अरब स्प्रिंग. अरब राष्ट्रांमध्ये जी राजेशाही आहे ती उघडून तिथे लोकशाहीची स्थापना करण्यासाठी हे आंदोलन सुरू झालं होतं. आंदोलन सुरू झालं होतं ट्युनिशियामधून आणि हळूहळू ते वाऱ्यासारखं पसरलं. एका पाठोपाठ एक अशा चार अरब देशांच्या सत्ता या आंदोलनाच्या वावटळीमध्ये उखडून टाकण्यात आल्या. याच्यामध्ये ट्युनिशियानंतर इजिप्तचा नंबर लागला, त्याच्यानंतर येमन आणि त्याच्यानंतर लिबिया. या आंदोलनाची झळ कदाचित Oman, U A E, Saudi Arabia या श्रीमंत अरब राष्ट्रांना सुद्धा बसली असती, परंतु ती राष्ट्र बचावली, कारण तिथे जी राजघराणी आहेत त्या राजघराण्याने स्थानिक लोकांवर सोयीसुविधांचा अक्षरशः वर्षाव केला, उधळण केली, खैरात केली असं तुम्ही म्हणू शकता. आणि केवळ त्या उधळणीमुळे ही राजघराणी बचावली. लोकशाहीवादी आंदोलनाच्या नावाखाली ही जी तेलसंपन्न अरब राष्ट्र आहेत त्या अरब राष्ट्रांच्या सत्तांचा ताबा घ्यायचा आणि तिथे आपली कळसूत्री बाहुली बसवायची असा या आंदोलनाचा हेतू होता. आणि या आंदोलनाचे जे कर्ते करविते होते ते अमेरिकेमध्ये बसले होते. सी I एने हे संपूर्ण आंदोलन नियंत्रित केलं होतं आणि या आंदोलनाला हवा दिली होती असं नंतर उघड झालं. अमेरिकेच्या सत्तापालटाच्या ज्या कारवाया आहेत त्या सर्वश्रुत आहेत. फक्त आता पेरूमध्ये जे काय चाललं आहे त्याच्या मागे अमेरिका आहे, अमेरिकेची सी I A आहे की ही चीनची रणनीती आहे कळायला मार्ग नाही आहे. कारण हे जे सगळं चाललं आहे त्याच्यामागे पेरूमध्ये ज्या खाणी आहेत त्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न आहेत आणि त्यामुळे त्यांना पेरूमध्ये अशा प्रकारचं सरकार हवं आहे जे सरकार आपल्या इशाऱ्यावर नाचेल आणि आपल्या इशाऱ्यावर पेरूची जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे ती आपल्यावर उधळेल. म्हणजे तुमचं आर्थिक बळ टिकवण्यासाठी तुम्हाला उद्योग क्षेत्र मजबूत असणं गरजेचं आहे आणि उद्योग क्षेत्रामध्ये जर सत्तर टक्के चांदीचा वापर होत असेल, उद्योग क्षेत्रामध्ये जर तांब्याचा मोठ्या प्रमाणात वापर होत असेल आणि या दोन्ही धातूंचा जर जगामध्ये तुटवडा असेल तर या दोन्ही धातूंचे जे स्रोत आहेत ते ताब्यात घेणं अपरिहार्य ठरतं महासत्तांच्या दृष्टीने. आणि म्हणून अशा देशांमध्ये आपल्याला धार्जिणी असलेली सत्ता स्थापन करणं आणि आपल्याला धार्जिणी नसलेली सत्ता उलथून टाकणं हे महासत्तांच्या दृष्टीने त्यांचं कर्तव्य बनतं आणि त्या दृष्टीने पेरूमध्ये सुरू असलेल्या या आंदोलनाकडे बघावं लागतं.
आज जरी जगामध्ये चांदी आणि तांब्याचा तुटवडा असला तरी भविष्यात सुद्धा आपल्याला ईव्ही हवे आहेत, भविष्यात सुद्धा आपल्याला सोलार पॅनल हवे आहेत, आपल्याला ए आय हवं आहे, भविष्यात सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा आपण वापर करणार आहोत. त्याच्यामुळे याची निर्मिती सुद्धा अपरिहार्य आहे आणि त्याच्यासाठी चांदी आणि तांबं ताब्यात घेणं ही महासत्तांची गरज आहे. ज्याला ज्याला शक्य आहे तो तो देश हे करताना दिसतोय आणि छोट्या देशामध्ये सत्तापालट वगैरे घडवणं फारच सोपं असतं. अमेरिकेने तर हे अनेक देशांमध्ये गेली अनेक वर्ष, अनेक दशकं हे घडवलेलं आहे. बांगलादेशमध्ये अलीकडे जे काही झालं, लोकांनी जेन झीचं आंदोलन म्हणून त्याचं सुद्धा नामकरण केलं होतं. देशात म्हणे अराजक निर्माण झालं होतं शेख हसीना यांच्या काळामध्ये आणि ते अराजक नष्ट करण्यासाठी तरुणाई रस्त्यावर उतरली. मोहम्मद युनुस जे अमेरिकेचं बावलं आहे, सी I एचं बावलं आहे, त्यांना सत्तेवर बसवण्यात आलं. आज बांगलादेशची परिस्थिती काय आहे? ही जेनझी कुठे आहे जेव्हा बांगलादेशमध्ये आज अराजक टिपेला पोचलेला आहे, अराजकाचा कळस झालेला आहे आणि मोहम्मद युनुस यांच्या काळामध्ये बांगलादेश हळूहळू गर्तेत सरकताना दिसतोय. त्यामुळे जगाच्या पाठीवर एखादं आंदोलन जेव्हा होतं, जन आंदोलन होतं, तेव्हा ते आंदोलन जेनझीचं आंदोलन आहे अशा प्रकारचे ढोल बडवायला सुरुवात होतात. परंतु या आंदोलनाकडे अत्यंत डोळसपणे बघण्याची गरज असते. जगामध्ये ज्या काही उलथापालथी होत असतात त्याचं मूळ पैसा आहे, त्याचं मूळ नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. अमेरिकेने आजवर जगावर जी युद्ध लादली आहेत त्या सगळ्या युद्धाचं कारण ही नैसर्गिक साधनसंपत्तीचं आहे. कधी काळी ते तेल होतं, सध्याच्या काळामध्ये कदाचित ते तांबं असू शकतं किंवा चांदी असू शकतं. त्यामुळे जेन झीचं आंदोलन असं गोंडस नामकरण करताना म्हणजे मीडियाला करू दे, मीडियाला दुसरे धंदे नाही आहेत आणि मीडियाला इतका सखोल विचार करायला वेळसुद्धा नाही आहे. त्यामुळे मीडिया अशा प्रकारचे धंदे करत राहणार. सर्वसामान्य लोकांनी हे लक्षात ठेवण्याची गरज आहे की हे आंदोलन म्हणजे नेमकी काय भानगड असते. हे जे तथाकथित आंदोलक अचानक उदयाला येतात त्यांचे गॉडफादर कोण, त्यांचे माता-पिता, अनधिकृत माता-पिता नेमके कोण आहेत याचा विचार करण्याची गरज सर्वसामान्य नागरिकांना आहे. कारण शेवटी जगात जे काय घडत आहे त्याचा परिणाम कुठेतरी आपल्यावर होत असतो. तुर्तास इथे थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्यक्त होताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय हे आठवणीने नोंदवा. News Danka सबस्क्राईब करताना सोबत सबस्क्राईब करा Biz Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.